करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, आपल्या आयुष्यात आपलीच माणसं आपल्याला धोका देतात. आपण लोकांचं काय वाईट केलेलं आहे आपण स्वतःहून पाहिलं पाहिजे, अनुभव घेतला पाहिजे. कारण आपण शाळेमध्ये शिकलो, शाळेमध्ये शिकत असताना पुस्तकातील प्रश्नांपेक्षा काय हो, आयुष्यातील प्रश्न सोडवायला सर्वात जास्त मेहनत घ्यावी लागते. कारण का, पुस्तकातील प्रश्न हे पुस्तकाच्या धड्यामध्ये पाहायला मिळतात, अनुभवायला मिळतात, परंतु आयुष्याचे प्रश्न हे कुठल्याही पुस्तकामध्ये नाही आहेत. ज्यावेळी आपण स्वतःहून अनुभव घेतो त्यावेळी तेच प्रश्न आपल्याला सोडवावा, बघा प्रत्यक्षपणे सोडवले जाऊ शकतात. चेहरा जर चांगला असेल ना तर लोक थोडा वेळ बघतील, मात्र मन जर चांगलं असेल ना तर लोक जन्मभर आपल्याकडे पाहत बसतील. कारण जे प्रत्येक शरीर बघा ज्याच्या दृष्टीखालून गेले ऐसे काहीच नाही उरले. ज्याने प्रत्यक्ष देह हा आपल्याला प्राप्त करून दिलेला आहे त्या भगवंताला नमस्कारच आहे. चेहरा चांगला असला, आपण विचार करतो अरे हा माझा दोस्त आहे, किती उत्तम प्रकारे दिसतो, परंतु त्याची जर वाईट विचार जर असतील तर चेहरा चांगला असून उपयोगाचा नाही. मन मात्र चांगलं असलं पाहिजे, तर लोक जन्मभर त्याच्यासोबतसुद्धा राहतील. बरोबर की नाही? म्हणून समर्थ म्हणाले, आपल्यालाच आपली माणसं का धोका देतात? असं आपण काय केलं ज्या प्रकारे लोक आपल्याकडे वाईट दृष्टीने पाहत असतात. आपण आपल्याच नातेवाईकांना बघा, ज्याप्रमाणे जेव्हा त्यांना गरज असते तेव्हा आपण त्यांच्याकडे जायचो, परंतु आपल्याला जेव्हा वेळ दिली जाते आणि आपल्याला बोलवलं जातं तेव्हा आपण त्या ठिकाणावर जात असतो आणि ती व्यक्ती ज्यांनी बोलवलेली आहे ती व्यक्ती तिथे हजर राहत नाही. मग शेवटी आपला वेळ वाया गेला. बघा, आपण विचार करतो, अरे ही व्यक्ती अशी का वागली, एकदा नाही दोन वेळा, पुन्हा तसंच. मग शेवटी आपल्या विश्वासातून ती व्यक्ती उतरत असते. मग माणसं आपल्याला का धोका देतात, का फसवतात? प्रत्येक फूल बघा, झाडावर येणारं फूल देवाच्या चरणी जात नाही ना? का प्रत्येक फूल जातं? नाही हो. आपण बाजारातून फुलं आणतो, कोण यशस्वी झालं, कोण परीक्षेत उत्तीर्ण झालं तर त्याच्या गळ्यामध्ये बघा प्रत्यक्षपणे हार पाहायला मिळतो की नाही, बरोबर? ज्या वेळेला जिथे मंदिर असेल तिथे आपण काही फुलं घेऊन जातो, ते देवाच्या चरणी जातात. ज्या वेळेला आपलं आयुष्य संपतं त्यावेळी स्मशानामध्ये सुद्धा ती फुलं वाहिली जातात. म्हणजे प्रत्येक फुलाचं आयुष्य हा परमेश्वराच्या चरणी नसतं. प्रत्येक फूल हा परमेश्वराच्या चरणी बघा पाहायला मिळत नाही. तसंच प्रत्येक नातं हे मनामध्ये जपलं जात नाही. मोजकीच फुलं असतात ती देवाचरणी शोभणारी आणि त्याचप्रमाणे क्षणोक्षणी आठवणारी असतात. आपल्याला अनेक प्रकारची फुलं पाहायला मिळतात रस्त्यामध्ये जाता येताना, परंतु आपण सर्वच फुलं घेत बसतो का? नाही. जी रंगाने बघा प्रत्यक्षपणे आकर्षिले जातात, सुगंधाने ज्यामध्ये रंग पाहून आपण तीच फुलं आपण घेत असतो, बाकीचे नाही ना. कोण कसा असावा हे आपण ठरवू शकत नसतो, तरी आपण त्यांच्याशी कसं वागावं हे आपण मात्र ठरवू शकतो. आता कोणाचा स्वभाव कसा आहे ते बदलायला आपण जाऊ शकत नाही, त्यांना सांगू शकत नाही आहे. परंतु आपण स्वतःहून जर बदललं ना तर आपल्याकडे पाहून समोरची व्यक्ती नक्कीच बदलेल.
विचार करा, मग कसं वागायचं, कसं लोकांशी संवाद साधायचं. ज्या प्रकारे आज जरी यश, सुख, समृद्धी आपल्या पायाशी लोळण घेत असली तरी उद्या केव्हाही हे सर्व नष्ट होऊ शकतं. आज सुखामध्ये आपण राहोत, उद्या कोणी सांगितलंय उद्या सुखच आहे? आपल्या पदरी दुःखसुद्धा येणार आहेत. तरी समर्थ म्हणाले, ज्याचे हृदय श्री सद्गुरु स्मरण, त्यासी कैचे भय दारुण, काळ मृत्यू न बाधे जाण, आप मृत्यू काय करी. कशाला चिंता करायची? दुःख आलेत ना, भगवंताचं स्मरण कर, ते दुःखसुद्धा बाजूला होईल. याची सतत जाणीव ठेवून आपण त्या दुःखापासून दूर राहिलं पाहिजे. आपल्यामध्ये अभिमान नसावा, अहंकार नसावा. म्हणून प्रत्येक व्यक्ती कशी आहे ते आपण ओळखली पाहिजे. आयुष्यामध्ये येणारे सगळे अडथळे हे खरं म्हणजे आपले गुरुच असतात. म्हणजेच काय, ज्या ज्या वेळेला संकट येतात, ज्या ज्या वेळेला प्रसंग येतात, त्या त्या वेळेलाच देवाची आठवण होत असते. म्हणून आपल्या आयुष्यामध्ये देवाचं स्मरण जास्तीत जास्त व्हायचं असेल तर प्रत्यक्षात आपल्या आयुष्यामध्ये तेवढीच संकट, तेवढा अडथळे नक्कीच आली पाहिजेत. तरच आपल्याकडून सर्वात जास्त काय होईल, नामस्मरण होईल ना. जर आपल्याला सर्व इथं मिळालं तर आपण देवाला सुद्धा विसरू, कारण ज्याने सर्व काही प्राप्त करून दिलेलं आहे त्याच्या बघा त्याचं स्मरणसुद्धा आपल्या मुखामध्ये नसणार, मग उपयोग काय? कुणाला स्वतःच्या आयुष्याच्या सावलीत घेत असताना 10 वेळा विचार करा, नाहीतर भविष्यामध्ये एक दिवस तेच तुम्हाला उन्हात उभं करतील हो. लोक आहेत ती. प्रत्येक मनुष्याचा स्वभाव हा वेगवेगळा असतो. आपण आत्तापर्यंत बोलायचं, अरे हा माझा मित्र आहे, याला लहानपणापासून आत्तापर्यंत आम्ही सोबत होतो, परंतु त्याला जेव्हा गरज असायची तेव्हा मी नक्कीच पुढाकार घेतला. परंतु आज जर पाहायला गेलो तर त्याच्याकडे पैसा आला, बँक बॅलन्स वाढला, सर्व काही सुखाने तो नांदत आहे आणि आज आपल्याला दाराजवळसुद्धा उभं करत नाही. मग आपण जुने दिवस आठवतो. अरे लहानपणापासून शाळेत असल्यापासून आम्ही सोबत असायचो, खेळायचो, काही खायला मिळत असेल ते आम्ही दोघं शेअर करायचो, परंतु आज मला दारासमोर उभं करत नाही आहे. असं माझ्याकडे त्याने काय पाहिलं जेणेकरून प्रत्यक्षात मला बाहेर काढलं. म्हणून समर्थ म्हणाले, कुठली व्यक्ती केव्हा धोका देईल आपल्याला कळणार नाही. म्हणून सगळी स्वप्न पूर्ण होत नसतात हो. पाहायला काय जातं, जागेपणी पण आपण स्वप्न पाहतो आणि झोपेमध्ये सुद्धा स्वप्न पाहत असतो, परंतु जो मनुष्य सत्यात उतरवतो ती खरं स्वप्न साकार होतात. म्हणून जीवनामध्ये कर्म आणि कार्य चांगलं ठेवा. जर चांगलं तुम्ही कार्य करत असाल तर कुठल्याही संकटाची भीती तुम्हाला जाणवणार नाही, बरोबर की नाही? म्हणून दुःख गिळून आनंद व्यक्त करणं म्हणजे जीवन, आणि कष्ट करून फळ मिळवणं म्हणजे व्यवहार, बरोबर की नाही? मग आता दुःख आलेलं आहे, मग दुःख सर्वांना सांगत बसायचं का? नाही आहे. त्या दुःखावर मात करून आनंद कसा मिळेल त्यालाच तर खरं जीवन म्हणतात ना. कष्ट सर्वजण करतात, परंतु कष्टाचं फळ बघा, आपण विचार करतो, अरे मी एवढी मेहनत करतोय पण मला त्या मेहनतीला फळ मिळत नाही आहे, मग उपयोग काय? वेळ वाया गेलेला आहे. समर्थ म्हणाले, आता श्रवण केली याचे फळ, क्रिया पालटे तात्काळ. म्हणजे सहानुभूती आणि माणुसकी शिकून माणसासारखं वागणं म्हणजे अनुभूती. म्हणून मनुष्याने कसं वागलं पाहिजे, ज्याप्रमाणे आपण आपल्याला ज्या ज्या गोष्टी लक्षात ठेवायच्या असतात त्या कधीच व्यर्थ जात नाही. समोरच्या व्यक्तीचा बोलण्यामागचा स्वभाव आपल्याला ओळखता आला पाहिजे. समोरची व्यक्ती काय बोलत आहे आणि त्या बोलण्यामागे संपूर्णपणे त्याची पार्श्वभूमी आपल्याला कळली पाहिजे, तरच आपल्याला त्याचं बोलणं आपल्याला नक्कीच कळेल. परंतु तोंडावर एक आणि पाठीमागून एक बोलणारी व्यक्तीपासून आपण नेहमी सावध राहणं गरजेचं आहे. कारण बघा, आपण प्रत्येक गोष्टीला महत्त्व देत असतो, तसंच माणुसकीला सुद्धा महत्त्व दिलं पाहिजे. कारण माणुसकी टिकवणारी आता पाहायला मिळत नाही.
कोणतंही यश हे सहजासहजी मिळत नाही हो. आयुष्यातला अनेक दिवस हा आपण अनुभवत असतो. यश अपयश येतच असतात, परंतु त्याच अपयशातून नक्कीच यश आपल्याला प्राप्त होत असतं. आता विचार करा, प्रत्येक वेळेला जर पाहायला गेलो तर हे आयुष्य आपलंच आहे. कसं जगायचं, मात्र जगताना दुसऱ्याचं जगणं मुश्किल होणार नाही याची दक्षता घेऊन आपण जग. हे आयुष्य आपलंच आहे, पुन्हा पुन्हा नाही आहे. परंतु मिळालेलं आयुष्य आणि त्या आयुष्यामध्ये कुणालाही कुणाच्या भावना दुखावणार नाही याकडे आपण स्वतःहून लक्ष दिलं गेलं पाहिजे. म्हणून समर्थ म्हणाले ना, आपल्याला लोक फसवतात तरीसुद्धा आपल्याला लोक धोका देतात तरी पण आपल्याला सावध राहणं गरजेचं आहे. समर्थ म्हणाले, कुणाच्याही भावना दुखावणार नाही. जरी व्यक्ती आपल्याला मदतीला धावून आली नाही तरी त्या व्यक्तीला बघा प्रत्यक्षपणे बोलून आपली वैखरी फुकट घालवायची नाही. ज्यामध्ये खरा आनंद आणि समाधान आहे ती गोष्ट आपल्या विचारांमध्ये गुंतवून ठेवा. नक्कीच त्याचं फळ, त्याचं बघा प्रत्यक्षपणे सामर्थ्य आपल्याला ज्याप्रमाणे मिळाल्याशिवाय राहणारच नाही. एवढं भलं मोठं सामर्थ्य पुरवणारा परमेश्वर आहे. जय जय रघुवीर समर्थ.